नमस्कार. वाचन संकल्प महाराष्ट्राचा श महाराष्ट्र शासन आणि विद्यापीठ आयोजित हा उपक्रम आणि या उपक्रमाच्या निमित्तानं वाचलेल्या पुस्तकावर लिहावं, बोलावं, मत मांडावं या उद्देशानं मी आज माझ्याच महाविद्यालयाचे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानंतर आमचे मित्र डॉक्टर सुनील शिंदे यांनी सुवर्ण अगस्त्य ही स्मरणिका संपादित केली. त्या स्मरणिकेचे प्रमुख संपादक माजी आमदार माननीय वैभवराव पिचड आणि त्यांना थोडंसं सहकार्य करायचं काम मी केलं. ही स्मरणिका कॉलेजच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, Agasti college dot com किंवा library dot Agasti college dot in यावर उपलब्ध आहे. हिचं प्रकाशन सात जुलै दोन हजार चोवीस रोजी झालं. महाविद्यालयाची स्थापना एकोणावीसशे चोवीसमध्ये झाली आणि एक जुलै चोवीस रोजी पन्नास वर्ष पूर्ण झाले. महाविद्यालयाची स्थापना ही एकोणावीसशे चौऱ्याहत्तरची आणि या निमित्तानं महाविद्यालयानं घेतलेली झेप, तिचं वटवृक्षात झालेलं रूपांतर, त्याचं मुखपृष्ठ जरी पाहिलं तरी लक्षात येईल. अनेक शाखा, उपशाखा, व्यावसायिक कोर्स यांनी हे महाविद्यालय वाढत विस्तारत गेलं आणि या पन्नासाव्या वर्षी महाविद्यालयाचं भाग्य असं या स्मरणिकेच्या प्रकाशनासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, तत्कालीन मंत्री, आणि माननीय कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, आणि दुसरे कुलगुरू माननीय डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, त्याबरोबरच माननीय प्राचार्य कराडकर, माजी आमदार वैभवराव पिचड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब होते, इतर मान्यवरही होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या स्मरणिकेचं प्रकाशन झालं. सुवर्ण महोत्सवी वर्षात कॉलेजला आदर्श महाविद्यालय पुरस्कार मिळावा अशी अपेक्षा कुलगुरूंकडे पिचड साहेबांनी व्यक्त केली. तसेच पिचड साहेबांना जीवन साधना पुरस्कार देऊन विद्यापीठाने उपकृत केल्याबद्दल कुलगुरूंचेही आभार मानले. मुळात अकोला तालुका एज्युकेशन सोसायटीची स्थापना एकोणीसशे बहात्तरमध्ये झाली आणि अगस्ती कॉलेजची स्थापना एक जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरला झाली. बहात्तर ते चौऱ्याहत्तर हे जे दोन वर्ष होते ती परवानगी, मान्यता या सोपस्कारांमध्ये गेली आणि तिथपासून एक जुलै चौऱ्याहत्तर ते एक जुलै चोवीस हा पन्नास वर्षाचा महाविद्यालयाच्या वाटचालीचा लेखाजोखा या निमित्तानं सुवर्ण अगस्त्यमध्ये कार्यकारी संपादक डॉक्टर सुनील शिंदे यांनी साकार केला आहे. प्रत्येक अक्षर ओळीचे पहिले वाचक माननीय नामदार पिचड साहेब. मी त्यांना नेहमी म्हणायचो, तुमच्यात साहेब आता चौऱ्याऐंशीव्या वर्षी सुवर्ण उत्साह संचारला आहे. आणि खरं होतं ते. प्रत्येक लेख साहेब वाचायचे, प्रत्येक गोष्टीची नोंद घ्यायचे. अहो, कराडकरांवर लिहिलं पाहिजे, खांडगे आणि मोरे यांनी का कॉलेज चालवलं त्यांच्यावर लिहिलं पाहिजे, लेख तयार करा, विस्मरण होऊ देऊ नका, अशा बारीक सारीक सूचना करायच्या. आणि यातून हा अंक साकार झाला. उद्बोधन, नाविन्यपूर्ण दिशादर्शक असा हा कॉलेजच्या पन्नास वर्षाच्या वाटचालीचा लेखाजोखा म्हणजे सुवर्ण अगस्त्य. लेखसंख्या जास्त आहे, चौऱ्याहत्तर लेख याच्यात आली आणि संपादकांना अनेकांचा रोष पत्करून संपादन करावं लागलं. अनेक लेख छोट्या स्वरूपात आले. यामध्ये माजी पदाधिकारी यांच्यावरील सुनील शिंदे यांचे लेख, कारण त्या व्यक्तींबद्दल माझ्यासारख्यानं तर पाहिलेले नव्हते, अनुभवले नव्हतं, भेटलं नव्हतं, त्यांच्यावर सुनील शिंदे यांनी लेख लिहिले. पिचड साहेबांना मध्येच एक दिवस शंका आली, अरे लोक म्हणतील हे सगळं शिंदे सरांचाच अंक झालाय, चर्चा होईल, तुमच्या कार्यकारिणीला विचारा. कार्यकारिणीची बैठक लावली. कार्यकारिणी म्हटली नाही नाही, ते शिंदे सरांशिवाय या व्यक्तींवर कोणी लिहू शकत नाही. या व्यक्तींच्याबद्दलची जी काही माहिती आहे, नोंदी आहे, यापूर्वी त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या कारणानं त्यांच्यावर लिहिलेलं आहे आणि शिंदे सरांचेच ते लेख राहिले पाहिजेत. हांडे साहेबांवर त्यांचेच पुतणे ॲडव्होकेट के बी हांडे यांनी लिहिलं. असे माजी पदाधिकारी सा संस्थेच्या स्थापनेपासून, कॉलेजच्या स्थापनेपासून निस्वार्थी वृत्तीनं काम करत होते, त्यांच्यावरचे ते लेख, हयात नसणाऱ्यांवरचे लेख असं त्याला मी म्हणायचो.
पदाधिकाऱ्यांनी लेख लिहिले, स्वतः पिचड साहेबांनी पण लेख लिहिला, त्याचे क्रम ठरले. त्यानंतर माजी सेवक कर्मचारी यांचे लेख आले, तसेच माजी विद्यार्थ्यांचेही लेख आले. आठ आठ दहा दहा लेख त्या निमित्तानं आले. विविध क्षेत्रातील मान्यवरांचे तेरा चौदा लेख आले, तर विद्यार्थी प्राध्यापकांचे संख्येनं कमी असले तरी पाच सहा लेख याच्यामध्ये आहेत, असे एकूण चौऱ्याहत्तर लेख. या निमित्तानं या लेखांमधून स्थापनेपासून तर आजपर्यंत महाविद्यालयाची काही ठराविक ठराविक ठळक वैशिष्ट्ये जी आहे ती स्मरणिकेतून अधोरेखित झालेली आहेत. त्यातला महत्त्वाचा भाग जो सांगायचा आहे तो म्हणजे महा मोफत निवास आणि भोजन व्यवस्था. यामध्ये मोफत निवास आणि भोजन व्यवस्था ही कल्पना मुळात मधुकरराव पिचड साहेबांची. मुलांकडून एक एक किलो धान्य संकलन करायचं, त्यातून व्यवस्था करायची, मुलामुलींनी श्रमदानातून मदत करायची आणि त्यातून मोफत निवास भोजन व्यवस्था चालू झाली. कर्मवीर भाऊराव पाटील धान्य संकलन योजना आणि त्याचे उद्गाते आहेत कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब. दुसरी महत्त्वाची गोष्ट यातून दिसेल ती म्हणजे महाविद्यालयामध्ये पहिल्यापासून तर आजपर्यंत पन्नास बावन्न वर्षात केवळ दहा रुपयामध्ये प्रवेश दिला जातो. शिष्यवृत्तीबाबतची तत्परता दिसते आणि विना अनुदानित तत्वावरचे काम करणाऱ्या कर्मचारी प्राध्यापकांना दरमहा वेळेवर वेतन, अगदी करोनाच्या काळात देखील पूर्ण वेतन अदा केले गेले आणि त्याबरोबर दरवर्षी वेतनवाढ देखील पगारामध्ये दिली जाते. या निमित्तानं या सुवर्ण अगस्त्य स्मरणिकेचे काही ठळक वेधक वैशिष्ट्ये सांगता येतील. महाराष्ट्र आणि अवघे राष्ट्र घडविणाऱ्या स्फूर्तिदायी बहुजन दिग्गज महापुरुषांचा प्रारंभीच लक्षणीय निर्देश केलेला आहे. उदाहरणार्थ नामदार दादासाहेब रुपवते असतील, आमदार यशवंतराव भांगरे असतील, माननीय भाऊसाहेब हांडे आणि समकालीनांचे योगदान जे आहे ते यामध्ये दृष्टीस पडते. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे अगस्ती महाविद्यालयाच्या पन्नास वर्षातील स्पृहणीय दिशादर्शक सुवर्ण नोंदींची ऐतिहासिक छायाचित्र याच्यामध्ये आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील महाविद्यालयांचे प्रेरणास्रोत ठरलेल्या अगस्ती महाविद्यालयाच्या पायाभरणीत अनमोल योगदान देणाऱ्या ज्येष्ठ श्रेष्ठ दीर्घायु धुरीणांचा महाविद्यालयाच्या वतीने झालेला सुवर्ण महोत्सवी कृतज्ञतापूर्वक सत्कार संस्मरणीय छायाचित्र असेल.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गौरवशाली जीवन साधना पुरस्काराने सन्मानित संस्थेचे माननीय कार्यकारी विश्वस्त आदरणीय माजी मंत्री मधुकरराव पिचडांचा सुवर्ण महोत्सव औचित्यानं झालेल्या ग्रंथतुलेच्या नोंदी असतील, तसेच बहात्तरच्या ऐन दुष्काळात अवघा महाराष्ट्र होरपळलेल्या स्थितीत असताना उदयास आलेल्या कॉलेजची अनेक दिग्गजांच्या प्रेरणेतून जी गरुड झेप आहे ती सुनील शिंदे यांच्या अकरा लेखांमधून पाहायला मिळते. स्वातंत्र्य संग्राम, सहकार, सामाजिक न्याय, शैक्षणिक क्रांतीच्या दिशादायी अशा एकूण क्षेत्रात अक्षरशः जीवाचे रान करणाऱ्या अकोले तालुक्यातील थोरांचा यथोचित परिचय आणि समर्पक नोंदी या स्मरणिकेतून आलेल्या आहेत. भारतीय सेनादल, वैज्ञानिक विश्व, कृषी क्रांती, कला, संस्कृती, दैदिप्यमान क्रीडा, विश्वातील उत्तम उत्तुंग झेप अशा विविध क्षेत्रात उंच उंच भरारी घेऊन कीर्तिमान स्थापित करणाऱ्या अगस्ती महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वशाली यशाच्या नोंदी स्मरणिकेत समाविष्ट आहेत. सुवर्ण महोत्सवी यशाचा समग्र आशय पाहता क्षणी नजरेत भरावे असे वेधक, देखणे, नितांत सुंदर मुखपृष्ठ हिरव्यागार वटवृक्षाच्या छायाचित्रासह प्रत्येकारी रूपात आपल्यासमोर दिसते. हा वेधक हा केवळ यशाचा लेखाजोखा नसून महाराष्ट्राला दिशादायी, प्रेरणादायी ठरलेल्या आदर्श दुर्गम आदिवासी ग्रामीण पाड्यातील शिक्षण संस्थेचा मार्गदर्शक आलेख आहे. या स्मरणिकेला कळसुबाईची उंची लाभलेली आहे आणि अशाच प्रकारच्या स्मरणिका रौप्य महोत्सवी किंवा स्म सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं त्या त्या महाविद्यालयात नक्कीच होतील. आमच्या महाविद्यालयाच्या सुवर्ण अगस्त्यातून त्या नक्कीच प्रेरणा घेतील. रुजलेल्या, खपलेल्या, श्रमलेल्या, काळ्याशार मातीत अक्षरशः गाडून घेतलेल्या बीजांचा होणारा महाशाली वृक्ष जसा तसा या प्रेरणादायक ऐतिहासिक निनाद या स्मरणिकेत दिसतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासारख्या आणि विख्यात क्रांतिकारी विद्या विद्यापीठाच्या अखत्यारीतील शिरपेचात दिमाखदारपणे तेजस्वी स्वरूपात तळपणाऱ्या एका आगळ्या महाविद्यालयातील यशोगाथेची ही सुवर्ण स्मरणिका आहे, हे विनम्र भावनेने आवर्जून नोंदवा वाटते. आणि या कामी डॉक्टर सुनील शिंदे, वैभवराव पिचड, मधुकरराव पिचड आणि सर्व सहकारी आणि समकालीन माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी, माझे सहकारी प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी दिलेलं योगदान विसरता येणार नाही. अशाच स्मरणिका सर्व संस्थांमधून, महाविद्यालयांमधून झाल्या तर एक ऐतिहासिक ठेवा जतन केला जाईल, तो जतन व्हावा हीच सदिच्छा. धन्यवाद.